नमस्कार, महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. व्ही मार्ट या दुकानासमोर येऊन पोहोचलेलो आहोत. तर एक मेजर आणि त्यांच्या पत्नीने त्यांच्या स्वकष्टातून स्वबळातून हे दुकान कसं उभं केलेलं आहे ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव?
ज्ञानेश्वर किसन भोसले.
आपल्याला या दुकानामध्ये कधीपासून येतं आपण?
बरेच वर्ष झाले.
आपल्याला काही अनुभव म्हणजे कसं असतं इथलं सामान वगैरे?
नाही, सगळं भेटतं व्यवस्थित सगळं.
हो का?
हो.
मॅडम, आपलं नाव?
संगीता ज्ञानेश्वर भोसले.
आपण कधीपासून येता दुकानामध्ये?
आम्ही कायमच येतो ना.
हो का? किती वर्षापासून तरी सरासरी?
4-5 वर्ष झाले येतो.
नमस्कार सर, तुमचं नाव?
हां, नमस्कार मॅडम, मी ज्ञानेश्वर तेलंग, शिक्रापूर चौकामध्ये.
या व्ही मार्केटमध्ये काय काय अवेलेबल आहे?
आपल्याकडे सर्वच काही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये काजू आहेत, बदाम आहे, परत हे पण आहे, मनुके पण भेटतात आपल्याकडे. परत बिस्किट वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि राजगिऱ्याचे लाडू पण आहेत. आपण कसं आहे फ्रेश ठेवतो, जेवढे कस्टमरला सर्व्हिस पाहिजे ना आपण हे पण देतो. आपल्याकडे सर्व प्रकारचे आहेत बिस्किट वगैरे, तांदूळ वगैरे आहेत. आणि विशेष म्हणलं तरी मला लई आवडला, सर्वात आवडता पदार्थ म्हणजे माझी मॅगी. हा जो मॅगीचा प्रकार आहे ना, आपल्याकडे <clears throat> डिस्काउंटवरती सर्व काही आपल्याकडे मटेरियल भेटेल. आणि आपल्याकडे विशेष म्हणलं तरी फ्रेश माल असतो. आपण जेवढं लागतं कस्टमरला तेवढंच आपण ॲडव्हर्टाईज करतो आणि तेवढीच वस्तू आपण सेल्फ सर्व्हिस देऊ शकतो. आणि घरापर्यंत विशेष म्हणलं तरी आपण घरापर्यंत घरगुती आपल्याकडे आहेत ते आपण घरापर्यंत पण आपण सर्व्हिस देऊ शकतो त्यांना, नाही का. परत हे नूडल्स वगैरे आहेत आणि आपल्याकडे रवा वगैरे फ्रेश, सर्व फ्रेशच ठेवतो आपण. आणि सेंद्रिय पद्धतीचा गूळ पण आहे आपल्याकडे, शुगर फ्री साखर भेटते. परत आपल्याकडे निरमा वगैरे भेटतो, रामबंधूचे वगैरे सर्व मसाले व्यवस्थित भेटतात. परत फरसाण आहे आपल्याकडे, परत तांदूळ वगैरे आहेत. सर्व अगदी वेगवेगळ्या प्रकारचे सर्वच प्रकारचे आपण वस्तू ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> customer जसं सांगितले आपण त्या पद्धतीचं पण आपण घरापर्यंत ते माल किंवा व्हेरायटी आपण देऊ शकतो त्यांना. आपल्याकडे पिंपल्स वगैरे छोट्याशा बाळाचे वगैरे डायपर वगैरे सर्व काही भेटतात. लेडीजचे इमर्जन्सी वगैरे काय सर्व काय असतील लेडीजचं ते सर्वच काही भेटतं आपल्याकडे. त्याच्यामध्ये आपण ग्रीटिंगचे पण वस्तू ठेवलेले आहेत, घासण्या वगैरे आहेत, परत साबणं. आयुष म्हणलं तरी आपले सर्वात आरोग्यदायक म्हणजे तर शौचालय आहे आपलं. त्याच्यामध्ये आपल्याला हे स्वच्छ त्याच्यामध्ये सर्वच काय प्रकारचे आहेत, एक्सपर्ट आहे. आणि विशेष म्हणलं तरी केमिकल वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत आपल्याकडे. वा टॉयलेट वगैरे फरशीसाठी वेगळे आहेत, परत साबण आहेत, परत ग्रीटिंग वस्तू आहेत, परत मेकअपचं वगैरे सर्व साहित्य भेटतं आपल्याकडे.
जे काही पूजेचे साहित्य भेटतं आणि विशेष म्हणलं तरी अगरबत्ती पण आहेत आपल्याकडे, एक नंबरची अगरबत्ती आहे. परत पूजेचं सर्व साहित्य आहे आणि विशेष म्हणलं तरी खुशबू तेलाचे म्हणजे सर्वच गोष्टीचे आपल्याकडे एक नंबरचे रेट आहेत. सर्वापेक्षा मार्केटला आपण 5 ते 10% डिस्काउंट देऊन कस्टमरला नाराज नाही करत. जर एकदा कदाचित कुणा कस्टमरकडे जर पैसे नसतील किंवा न असतील तरी पण आपण पेमेंट झाल्यानंतर पेमेंट करून पैसे घेतो, असा काही विशेष नाही आहे. आणि विशेष म्हणलं तरी आपण सर्व <clears throat> एव्हरेस्टचे मसाले वापरतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मसाले, स्ट्रिंग वगैरे आपण ठेवलेलं आहे, कोल्ड्रिंक वगैरे, त्याच्यामध्ये दत्तमंजन आहे, परत कोलगेट वगैरे सर्वच काय प्रकारचे ठेवलेले आहेत आपण. गोदरेजचे आहेत, परत क्रीम पावडर हिमालयाचे आहेत, हे सर्वच आपण ठेवलेले आहे. असं कुठलीच असं वस्तू नाही आहे. आणि जे काही कस्टमरने जे वस्तू मागितलेले आहेत ना ते सर्व काही अवेलेबल असतात. आणि जर आमच्याकडे नसेल तरी पण आम्ही 1 ते 1.5 तासामध्ये आपण घरपोच सेवा देऊ शकतो त्यांना. आपल्याकडे घरगुती वस्तू पण ठेवण्यासाठी वगैरे आहेत सर्व साहित्य, साखर वगैरे ठेवण्यासाठी हो, सुपली, झाडू, डस्टबिन आहेत, परत छोट्या बाळाची खेळणी आहेत, परत छत्री आहेत, मग बॅगा वगैरे आहेत, छोटेसे बाळाला छोट्या मुलांसाठी गाडी आहे, परत बाटल्या वगैरे सर्वच आहेत पाणी पिण्याचे वगैरे. आणि विशेष म्हणलं तरी हे बाटले जे आहेत ना हे सर्व चांगले आहेत, हे घरगुती वापरण्यासाठी योग्य आहे. याच्यामध्ये जेणेकरून चमचा वगैरे आहे त्याच्यामुळं काही म्हणजे साईडचं काही प्रॉब्लेम होणार नाही आहे याच्यामध्ये. हे घड्याळ वगैरे आहे गिफ्ट वगैरे देण्यासाठी चांगल्या नामांकित कंपनीमधले ब्रँड वस्तू वापरतो आपण. आणि विशेष म्हणलं तरी त्याच्यामध्ये आता बाऊल आहे, हा बाऊल आहे ना हे गिफ्ट वस्तू देण्यासाठी योग्य आहे. हा छान पण दिसायला ॲक्टिव्ह आहे. आणि हे ग्रीटिंग वस्तू म्हणजे भेटवस्तू देण्यासाठी यदा कदाचित कुठल्या काही गोष्टी प्रॉब्लेममध्ये <clears throat> जर झाला असेल आमच्याकडून किंवा तर आपण ते रिप्लेस करू शकतो. आपल्याकडे स्कूलच्या बॅगा वगैरे आहेत, मास्क आहेत, परत झाडूचे वगैरे आहेत, छोट्या बाळाचे खेळणे आहेत, हे छोटेसे सायकल आहेत. आणि विशेष म्हणलं तरी क्यूब वगैरे आहेत आपल्याकडे, जेणेकरून साहित्य भरपूर आहे आणि कस्टमर बी खुश होतात. आता झेल की परीचे वगैरे ॲडव्हर्टाईजचे काही ठेवलेले आहेत, काही स्पोर्ट बाईक आहेत, काही छोट्या गाड्या मोठ्या गाड्या आहेत, काही गिफ्टिंग वस्तू आहेत, हे पडदे आहेत, हे झुंबर आहे, परत हे सर्व बाळांचं खेळण्याचं सर्व साहित्य आहे आपल्याकडे. हे आपल्याकडे लक्ष्मीचे साहित्य वगैरे भेटतं, पूजेचं सर्व साहित्य आहे. आणि विशेष म्हणलं तरी माळा आहे, झुंबर आहे, परत बड्डेचे गिफ्ट आहेत. हे परत <clears throat> छोट्या छोट्या मुलांचे ABCD वगैरेचे आहेत. हे बड्डे गिफ्ट आहे, हे झाडू आहेत, परत हे झुला आहे छोट्या बाळांसाठी, हे परत छोट्या बाळांसाठी सेफ्टीसाठी आहे. आणि विशेष म्हणलं तरी हे जे ज्यांना गिफ्ट वगैरे वस्तू द्यायचं आहे ते पण वस्तू आहेत आपल्याकडे, जेणेकरून गरजूवान व्यक्तीला आपल्याकडे भरपूर गोष्ट असं हे करायचं आहे, योग्य असं म्हणजे मोलाचं वाटा द्यायचं आहे. आणि बरेच वर्षापासून सलग 10 वर्ष झालं आपण एकही कस्टमर म्हणजे जेणेकरून विश्वासाचे कस्टमर जोडलेले आहेत. आणि हे आपल्याकडे हे <clears throat> महाराष्ट्राचं कुलदैवत, आराध्य दैवत म्हणायला काही हरकत नाही. विठ्ठल रुक्मिणीच्या म्हणजे अशा काही आपण गिफ्ट वस्तू ठेवतो. परत सर्व काही ऋषी महंत या लोकांची म्हणजे सर्व काही गिफ्ट वस्तू आपण ठेवतो. आणि गिफ्टिंग वस्तू देण्यासाठी <clears throat> आपण सर्वच काही गोष्टीचं ज्ञात अज्ञात आहे. आपण सर्व <clears throat> क्षेत्रामध्ये आपण अन्नदान वगैरे करण्यासाठी आपण कुठल्याही गोष्टीचं हे करत नाही आहे. आणि म्हणजे आमची आई सर्व काही गोष्टीला देते, असं मठाला वगैरे काही वस्तू वगैरे द्यायची असेल किंवा काही धान्य वगैरे द्यायचं असेल आपण सर्व काही गोष्टी देऊ शकतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार दीदी, तुझं नाव काय?
गौरी कापरे.
तू या दुकानामध्ये कधीपासून येते?
एक वर्ष झाले.
हो. कसं वाटतं तुला म्हणजे इथं घेऊन?
खूप छान वाटते, इथला माल पण फ्रेश असतो.
नमस्कार मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंगल सतीश सासवडे, शिक्रापूर येथून सोशल वर्कर म्हणून काम पाहते. आज मी या व्ही मार्ट ठिकाणी आले आहे. तर आमची मैत्रीण संगीताताई भुजबळ ह्या व्ही मार्टच्या मालकीण आहे. खरं सांगायचं म्हणजे त्यांच्याविषयी सांगण्याजोगं खूप काही आहे. तर सांगायचा उल्लेख करते की ताई अशिक्षित असूनसुद्धा एवढा मोठा मॉल चालवतात आणि मॉलची सर्व्हिस एवढी छान प्रकारे देतात. आणि मेन पॉईंट त्यांचा असा आहे की शिक्रापूरच्या चाकण चौक म्हणजे पाबळ चौकामध्ये लगतच त्यांचं दुकान असल्यामुळं त्यांना खूप सारं प्रोत्साहन मिळत आहे. आणि त्यांची सर्व्हिस इतकी छान आहे की त्या घरपोच करतात. कुठल्याही ग्राहक आलं तर त्याच्याशी मनमिळाऊपणाने बोलणं, त्याला कस्टमर न पाहता आपली मैत्रीण मित्र याच दृष्टीने पाहणं आणि त्यांना सर्व्हिस देणं हे त्यांचं खूप छान काम आहे. हसतमुख असल्यामुळं कस्टमर तर येतातच, पण आमच्यासारख्या मैत्रिणीसुद्धा त्यांना सपोर्ट करतात. कुठलीही गोष्ट ताईंना एक फोन केला तरी ताई आपल्याला म्हणतात काय पाहिजे, तर हे आपल्याला काय पाहिजे हे जे मोलाचं त्यांचं जे बोलण्याची भाषा आहे त्यातूनच सर्व काही मिळतं. आणि आपण जर म्हणलं ना ताई आपल्याला ह्या ठिकाणी अनाथाश्रमाला काय द्यायचं आहे, कुठं काय द्यायचं आहे, तर त्यांची खूप तयारी असते आणि त्याला एक फोन करतात, ज्या ठिकाणी ते पोच करायचं आहे माल त्या ठिकाणी त्या पोच करतात. आणि त्यांचं सामाजिक कार्य खूप छान आहे. आणि आनंद असा वाटतो की आज Maharashtrachi Bhumi याच्या अंतर्गत जो 25 तारखेला कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये उद्योजिका पुरस्कार ताईंना जाहीर होत आहे. त्यासाठी मी त्यांचे हार्दिक असे अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, तुमचं नाव?
रंजना युराळे.
तुम्ही इथे खरेदी करण्यासाठी आलाय का?
हा, आपल्या घरच्यासारखं दुकान आहे, कधी आपल्याला दिक्कत नाही. एखाद्या मुलीसारखं समजा कोणचं पण सामान घेतलं तरी असं नाही, सामान एकदम पॉस मिळते. दुसऱ्या दुकानापेक्षा इथं सामान पण थोडं कमी पैशात भेटते. कधीच असं हे नाही, आपल्या घरच्यासारखं आणि मुलीसारखं आपल्याला बघतात ते. त्याच्यानं असं कोणची वस्तू आली तर कधी अशी हे नाही आहे, खराब नाही आहे. कोणची वस्तू आली तर चांगलीच देणार. कोणचंही सामान आलं की पहिले आपल्याला सांगणार की ही वस्तू आली, ही वस्तू घेऊन जाय, चांगली आहे. काही पण असलं तरी चांगलं, घरच्यासारखं. असं भात भेव म्हणजे काहीच नाही आहे. आपल्याला समजा कुठं कार्यक्रम असला माझ्यावाला, आश्रममध्ये कुठं काही दान करायचं असलं, मी जर त्यांना पैसे मागितले, आश्रममध्ये दान करायचं आहे मला, तर मला लगेच पैसे काढून देतात ते, जाय घेऊन.
किती वर्षापासून तुम्ही इथे दुकानात?
10 वर्ष, जसं दुकानाची ओपनिंग झाली तेव्हापासून मी इथंच आहे ते. मी शिक्रापूर पोलीस स्टेशनला कामाला आहे. मी त्यांच्या दुकानामध्ये तेव्हापासून येते. म्हणजे घरच्यासारखीच आपली मैत्री आहे त्यांची आणि माझी. म्हणजे ते मला मुलीसारखंच जसं सांभाळतात. कधीच हे नाही त्यांच्या मनामध्ये असं कधीच भात भेव म्हणजे कधीच नाही आहे. कधी बी कोणाही आश्रमले काही लागलं ना, मी जर त्याला म्हटलं ना मला एवढे पैसे पाहिजे, तांदूळ वगैरे गहू काही, तसेच घेऊन जाय म्हणते. पण कधी असं म्हणणार नाही की नाही म्हणून. अनाथ आश्रममध्ये हो देतात.
तुमच्याकडे पैसे नसतील तरी पण ते सामान देतात.
हा, कधी पण नसले माझ्याकडे पैसे, घेऊन जाय, तुला मागत नाही आम्ही, तू तुझ्या मनानं जेव्हा द्यायचे असले तेव्हा दे, मी तर एक गरीब आहे. पण ते मला सहकार्य भरपूर करतात. पहिल्यापासून आज 8-9 वर्ष झाले मला सहकार्य करतात ते. एवढी मैत्री आहे, म्हणजे एखाद्या मुलीसारखं समजा घरच्यासारखंच दुकान आहे, असं नाहीच. आणि कोणची वस्तू अशी फ्रॉड म्हणून मग दिली पण नाही आहे. किती काही दिवस आपल्या घरात सांभाळली तरी पण चांगलीच राहणार ती वस्तू.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
म्हणजे मॅगी, बिस्किट वगैरे खूप छान आहे. ते आवडतं पण त्याच्यामुळे ते खरेदी करायला येते.
आणि इथली पॅकिंग वगैरे कशी आहे? कशी?
पॅकिंग वगैरे खूप छान आहे. म्हणजे असं कोणती वस्तू खराब वगैरे काय नाही आहे.
बदामचे पॅकेट वगैरे दिसत आहेत, ते पण कसे आहेत?
हो, ते पण खूप छान आहे. पॅकिंग वगैरे खूप छान केलेली आहे.
फरसाण आवडतं.
फरसाण वगैरे म्हणजे असं सगळ्याच वस्तू छान आहेत.
ठीक आहे, धन्यवाद दीदी. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी अतुल साळुंके.
आपण या दुकानाची कधी ओपनिंग केली?
आम्ही 2007 साली व्हीमार्ट मॉल चालू केला. ॲक्च्युली किराणा मालाचं दुकान सरांचं 25 वर्षापूर्वीपासून आहेत. सर लालचंद सर जे आहेत ते एक्स आर्मी आहेत आणि नानी यांनी जवळजवळ 25 वर्ष किराणा मालाचं दुकान चालवलं. आणि त्यानंतर मग आम्ही 2017 साली विचार केला की जमान्याबरोबर चाललं पाहिजे, थोडंसं मॉडिफिकेशन करणं गरजेचं होतं. त्यामुळे मग आम्ही ॲज अ रिटेलमध्ये व्हीमार्ट नावाने शॉप चालू केलं सुपर मार्केटमध्ये.
असं तर आम्हाला एकदा मॉल चालू केल्याच्यानंतर कस्टमरचा सपोर्ट चांगला मिळाला आणि सरांचं पहिल्यापासून एक धोरण सिम्पल राहिलेलं आहे की सर्वोत्कृष्ट क्वालिटीचा किराणा माल हा सर्वोत्तम किमतीमध्ये, म्हणजे ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळाला पाहिजे. आणि आम्ही तेच धोरण ठेवून आजपर्यंत चालत आल्यामुळं आम्हाला कस्टमरांचा सपोर्ट चांगला मिळाला. जवळजवळ आमचे 3000 प्लस कस्टमरचा सपोर्ट आहे, जे मंथली मेंबर आहेत आमचे, दर महिन्याला येतात, खरेदी करतात. त्यामुळे आम्ही किराणा मालामध्ये आज आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेली संस्था आहे आमची व्ही मार्ट म्हणून. आम्ही फक्त किराणा मालच ठेवतो असं नाही, तर आमच्याकडे स्टेशनरी आहे, किराणा माल आहे, गिफ्ट आयटम आहेत, प्लास्टिक आयटम आहेत, सीजनेबल सगळे आयटम ठेवतो. त्यामुळं बड्डेचे आयटम वगैरे आहेत आमच्याकडे. आमची रेंज खूप मोठी असल्यामुळं कस्टमर लोकांचा आमच्याला म्हणजे येतात आणि खरेदी करतात, त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
नमस्कार ताई, आपलं नाव?
संगीता लालचंद भुजबळ.
आपण हे दुकान कधीपासून ओपनिंग केलं?
2007पासून.
ह्यातून तुम्हाला कसा अनुभव आला, कसं तुम्ही उभं केलं, तुम्हाला सपोर्ट कोणाचा होता?
आता पहिल्यापासून सुरुवातीपासून पहिलं आधी भाजीची व्यवसाय केली होती चालू. भाजीच्या नंतरून मग फळं चालू केली आणि मग त्याच्यामध्ये कस्टमर असे थोडे थोडे काहीतरी मागत राहायचे किराण्यामध्ये. मग माहिती होता होता त्याच्यातून एक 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 आयटम आणत राहिलो आम्ही आणि मग त्याच्यात चालू केलं. आणि मिस्टर तर मिलिटरीमध्ये होते, आर्मीमध्ये. आता आर्मीमध्ये असल्यामुळं त्यांना काही माहीत नाही, पण सगळं काही अडाणी आहे, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, काही नाही. पण त्याच्यामधून आपलं जसं लोकं सांगतात तसं डोक्यात ठेवून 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 हे चालू केलं. आणि मग मुलं मोठी झाली, मग मुलांनी पण जरा थोडंसं हे घेतलं आणि चालू करून मग मोठी व्यवसाय टाकला आपण त्याच्यामध्ये.
धन्यवाद ताई. कॅमेरामॅनसह शारदा टोले, प्रतिनिधी.